नाशिक लोकसभेतून शांतिगिरी महाराज निवडणुकीच्या रिंगणात. राष्ट्रहिताच्या रक्षणासाठी नाशिकमधील मतदार बांधवांनी निवडून देण्याचं केलं आवाहन. राजकारण स्वच्छ करण्यासाठी आलोय, आम्हाला संपत्तीची आवश्यकता नाही, संपत्ती कमवण्यासाठी राजकारणात आलो नाही, बाबांचा आशीर्वाद सोबत घेऊन आलोय. लोकांनी, मतदार बांधवांनी, जनतेने मोठ्या मताने निवडून द्यावं असं बाबांनी आवाहन केलंय.
स्वागत आहे. नाशिक लोकसभेतून या ठिकाणी शांतिगिरी महाराजांनी उमेदवार दाखल केलेली आहे. अं, बाबाजी, नाशिकमध्ये उमेदवार दाखल केली आहे. काय आपलं नाशिकसाठी विजन काय आहे?
हां हां बाबांचं जे विजन आहे ते हा आतापर्यंत अनेक पुढाऱ्यांनी किंवा नेत्यांनी या ठिकाणी या ठिकाणी खासदारी भूषवली, मात्र बाबांचं विजन अशा प्रकारचं आहे आजपर्यंत ज्यांनी म्हणजे भूषवली, मात्र काही आगळं वेगळं एक प्रेझेंटेशन जे आपण ज्याला म्हणतो की नाशिक लोकसभा मतदारसंघ हा एक मॉडेल कसं बनेल असं बाबांचं स्वप्न आहे.
आपलं विजन काय आहे नाशिक लोकसभेचं?
आणि त्यामध्ये बरेचसे मुद्दे या ठिकाणी आपल्या वचननामा देण्यात आलेले आहेत. आपण ते वाचा म्हणजे लक्षात येईल. त्याप्रमाणे आम्ही बोलणार तेच करणार आणि जे करणार तेच बोलणार. नवे नवे जनसमेत आम्हाला असा उपदेश केलेला आहे, तुम्ही बोलू नका, माझे करून दाखवा. जय बाबा.
अं, बाबाजी, महत्वाचा प्रश्न येतोय. अं, आपल्या नाशिक लोक आता मुद्दा मतदान फार विस्तार केला. खऱ्या अर्थानं आपण अं, राज- राजकीय लोकांवर आरोप होतोय आपल्यावरती की महाराज लोकांना राजकारण करण्याची गरज काय? काय वाटणार आपल्या गरज, राजकारणाची गरज काय वाटणार?
आणि आम्ही तर प- प्रथम आमच्या सर्व भक्तपरांविषयी स्पष्ट केलेला आहे. आमचा नाराच आहे लढा राष्ट्रहिताचा, संकल्प शुद्ध राजकारणाचा. आम्ही हे राजकारण शुद्ध करण्यासाठी या ठिकाणी आ- माझी सर्व मंडळी आलेली आहेत आणि आम्हाला काही अ, पैसे कमायचे म्हणून आमचा उद्देश नाहीत. आमच्या गुरुनेच आम्हाला इतकं काही अ, संपन्न केलं नाहीत तर त्याची गरजच ना गरज नाही. आणि जनसामान्यांनी नुसतं अ, य- ह्याच उपदेश केला त्याबरोबर ज्याला म्हणतो आपण कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन, तुम्ही काम करीत राहा, फलाची अपेक्षा करू नका. अशा रीतीने जनसंघ आम्हाला उपदेश त्यांनी घडवला असल्यामुळे आम्हाला याच्यावर अजिबात मोह नाही आहे या खासदारीच्या संदर्भामध्ये.
नाशिकमधले मुख्य प्रश्न काय?
नाशिकचे अनेक बघा प्रश्न आहेत. जसा ना- सर्वात महत्त्वाचा मुद्दा तरुणांच्या बेरोजगारीचा असेल, दुसरा ड्रग आपण म्हणतो ड्रग म्हणतो ड्रग ड्रग्ज हा जो प्रकार आहे व्यसना संदर्भातला, जो कलंक आपल्या या भूमीला लागला गेला, जी भूमी प्रभू रामचंद्राची आहेत, जी भूमी हनुमंताची जन्मभूमी आहेत, जी भूमी गोदावरी मातेची आहेत, जी भूमी प्रभू रामचंद्राची आहेत, तिचा जर असा प्रकार घडला तर किती प्रकार त्या ठिकाणी अ, बाबांना दुःख वाटत किंवा त्या ठिकाणी अ, यातना होत असतील. आणि म्हणून या ठिकाणी या अ, जे का कलंक लागला हा कसा पुसता येईल असा या ठिकाणी बाबांचा प्रयत्न असणार आहे.
बाबा, तुम्ही खासदार तुमचे काय करणार नाशिकसाठी? काय करणार आहात आपण?
हं?
आपण खासदार नाशिकसाठी काय करणार आहात?
वचनामध्ये सर्व देण्यात आले, त्यामुळे सांगायची आवश्यकता नाही.
शेवटचा प्रश्न, मतदारांना काय आवाहन करणार?
हां,
मतदारांना काय आवाहन करणार?
मतदान आव्हान हेच करायला की लोकशाहीच्या सांगितल्याप्रमाणे लोकशाहीचं तत्व जे बाबासाहेब आंबेडकरांनी लिहून ठेवले संविधान त्याप्रमाणे वागा, समता सम समता बंधुत्व आणि प- प्रेम त्याप्रमाणे शंभर टक्के मतदान करा, हा आमचा त्या ठिकाणी अ, अ, सर्वांना जाहीर या ठिकाणी संदेश असेल.
नक्कीच बाबाजी, आता अशी आपल्या मुलाखत दिलेली आहे. नाशिकच्या विकासासाठी या ठिकाणी बाबाजी उभे टाकलेले आहेत. नाशिककरांना त्यांना प्रसाद द्यावा.